तर मित्रांनो, आपला एक मित्र आला आपल्याकडे भेटायला, आदेश जरेवाडीतून. तर त्याने आपल्यासाठी एक गिफ्ट आणलं आहे. ते काय ते आपण ओपन करून बघूया. त्यासोबत का नाही तुझ्या?
सूरज सूरज.
सूरज सूरज पण आलाय. आता बोले माझं नाव घेतलं नाही, घरी जाऊन शिव्या घालेल मला.
हे बघू शकता, आपण आणलेला गिफ्ट आता फोडतोय तो.
बघूया काय आणलं नाही भावान आपल्यासाठी.
मांजरला मांजराला पण उत्सुकता उरलं वाटले काय आणलंय नक्की.
हां कसं ना ते पण बघतोय काय नक्की. हो, महाराजांचा फोटो आहे. कोणी काढलेला आहे की महाराजांची फोटो फ्रेम दिलाय भावाने.
नाही.
हे बघा मस्त पैकी, खूप छान. आवडला आपल्याला.
आपला गिफ्ट आवडला आहे हेच खूप आहे.
हां, महाराजांचे महाराजांचे प्रेम आहे ना, पहिल्यांदाच आपल्याला कोणतरी दिलं. तर बाकी सगळे माझेच फ्रेम देतात बनवून.
आणि बघितलं म्हणून म्हटलं फक्त हेच घेऊन जा.
नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वर्गनगरी कोकणातून आपल्या कोकणकर आजीसोबत सगळ्यांचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, थंबनेल बघून व्हिडिओ कशाबद्दल आहे तुम्हाला समजलं असेल. तर मी आणि संकू आज चाललो आहे तर आगवे गावामध्ये, गणाधीश कला केंद्र आगवे येले बंधू. तर या कारखान्यात चाललो आहे. आपला मित्र आहे किशोर येले म्हणून, त्यांचा हा कारखाना आहे. त्यांचे वडील वगैरे सगळेजण तिथे कारखान्यात गणपती बाप्पाच्या सुबक अशा छानशा मूर्त्या बनवतात. तर त्याने मला मेसेज केला होता की गणपती बाप्पाचं फोटोशूट करायचं आहे. तर आता तिकडेच चाललो आहे आणि म्हटलं एक छोटासा व्हिडिओ पण बनवूया आपल्या मित्राचाच गणपतीचा कारखाना म्हटल्यावरती तिकडे चाललो आहे. तर एक व्हिडिओ बनवूया. संकू आहे माझ्यासोबत, कॅमेऱ्याची बॅग घेतलेली आहे आणि आम्ही दोघे चाललो आहे आता आगव्यात.
चला.
आगवे गावात हा कारखाना आहे. ॲक्च्युली किशोर आहे आमच्याच ओरे गावातला, पण त्यांनी त्यांचा कारखाना आगवे गावात आहे, कारण तिकडचेच बहुतेकशे गणपती असल्यामुळे.
हम्म पहिल्यापासून.
हां, आणि त्यांच्याकडे एकच कारखाने नाहीत, येले बंधूंचे दोन तीन कारखाने आहेत. तर आता आम्ही चाललो आहे आगवे गावात, गणाधीश कला केंद्र आगवे कारखान्यात. चला तर जाऊया आणि आजचा व्हिडिओ कसा होणार आहे ते बघा आणि गणपती बाप्पाच्या वेगवेगळ्या मूर्त्या बघायला भेटणार आहे. ॲक्च्युली आपल्या कोकणामध्ये भरपूरशाच ठिकाणी आहे ना, गावागावात कारखाने आहेत. आमच्या वाडीत पण आहे, दुसऱ्या वाडीत आहे. प्रत्येक वाडीवाडीतून एक ना एक तरी कारखाना आहे आणि प्रत्येकाची कला वेगवेगळी आहे. तर सगळीकडे वेगवेगळ्या मूर्त्या बघायला भेटतील प्रत्येकाकडे. तर आता आपण जाऊया आधी आगवे गावात जाऊया आणि गणपती बघूया आणि फोटोशूट करूया आणि घरी येऊया.
चला.
आजचा व्हिडिओ खास गणपती बाप्पाचा असणार आहे. मस्तपैकी शूट होणार आहे गणपती बाप्पाचं आणि पूर्ण हिरवगार निसर्ग सौंदर्य. आणि आज मी मोबाईलमधून शूट करतो आहे. चला जाऊया.
चला.
चला आजच्या दिवसाला सुरुवात करूया, प्रवासाला सुरुवात करूया. गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
चला भेटू डायरेक्ट आता कारखान्यामध्ये. कारखान्यात आल्याने पावसानं पण हजेरी लावला आणि इकडे काका आहेत ना, गौरीचा मुखवटा रंगवतात आहे. हा बघा, आणि इकडे सगळे गणपती बाप्पा आहेत. काम चालू आहे. हा आपला उंदराचा डोल्याच रंग होता परवापासून, आणि हा सोनेरीत लावतोय. परवा पण सोनेरीत लावता, आता मग सोनेरीत लावता. सोनेरीचं काम चालू आहे इकडं. मोठे मोठे गणपती आहेत, आतमध्ये पण गणपती आहेत बघा, भरपूर आहेत. संक मोबाईलमध्येच फोटो काढता. यांच्या पण सोनेरी लावायचे आहे गणपतीवर पण सगळे झाकून ठेवले आहेत. जेवढे गणपती रेडी झालेत ना तेवढे सगळे झाकून ठेवले आहेत. आणि ह्यो आपला भाव आहे किशोर भाव. आणि किशोर आखणी बिकणी किशोर करतो गणपतीची, आहे ना?
हो.
किती वर्ष झाले किशोर?
मालक
मला जवळजवळ नाही म्हटलं तरी आपण जरा सहा वर्ष मी शिकलो त्याच्यानंतर आधी काका.
किती सहा वर्ष तो शिकला. हा हा, अगोदरपासूनच आहे ना, पण आता शिकला सहा वर्ष झाले आखणी करतो गणपतीची.
होय होय.
हे बघा, हे धोतर आहे ना, नेसवलेलं आहे.
स्वतःच्या कलेत स्वतःच्या बॉडीवर.
हे बघ, हे याची पिशवी काढ ना जरा, नेसवलेलं आहे ना हे,
एक मिनिट. होय.
हम्म.
इथं पण सजवलेलं आहे. अरे हे पण लावलेलं आहे पिसा, मस्त रे, बघितलंच नाही मी पहिला.
हम्म.
मस्त पैकी आहे बघा, हे नेसवलेलं आहे.
गणपती.
इकडे पण आहेत मोठे मोठे. आणि आता रंगवले गणपती आहेत ना, कोण मासे बिशे जाव नाही त्याच्यामुळे आहे ना पिशव्या घालून ठेवल्या आहेत गणपतीवरती. बघा सगळे मोठे मोठे गणपती आहेत, आतमध्ये पण आहेत. बहुतेकशे झाले, आता सोनेरीचे राहिलेत. किती गणपती आहेत किशोर?
साडेतीनशे.
साडेतीनशे. जोर मारला रे.
हा इथे डायमंड आहे.
कुठला? हे सजवलेले आहेत काय?
हम्म.
पाटणं केली त्यांनी ना अजून.
बघा सजवलेलं आहे. साडेतीनशे गणपती आहेत एकूण. गणपती गणपती ठेवले आहेत ना, त्याच्यामुळे मग जास्त फिरायचं नाही. आणि आता दिवस पण कमी राहिलेत. अर्धे मातीचे आहेत, अर्धे प्लास्टरचे आहेत. हे सगळे मातीचे आहेत काय रे?
होय, ही आतली माती सगळी.
हे सगळे मातीचे आहेत, हे सगळे मातीचे आहेत.
सगळी माती.
सगळीकडे गणपतीच गणपती आहेत. हे बघा पिशव्या ठेवल्या आहेत घाण उडेल म्हणून. तर आपण थोड्या वेळाने आहे ना शूट करू बाप्पाचं, आणि नंतर पण दाखवेन तुम्हाला फोटो मध्येच. पाऊस पण आहे आता कमी झाला आहे.
मित्रांनो, सुंदर अशी गणपती बाप्पाची मूर्ती आहे, बघू शकता तुम्ही. सजावट पण भारी केलेली आहे. फोटोशूट चालूच आहे आमचा आता. बघा, मस्तपैकी मूर्ती सजवलेली आहे बाप्पाची. बघा, फोटोशूट चालू आहे. रिझल्ट चॅनलवरती टाकेन मी व्हिडिओच्या मध्ये. बघा, अजून पूर्ण होते. आम्ही स्टार्ट केलं आता, पहिल्यांदाच पहिलाच बाप्पा घेतलेला, अजून घ्यायचे ते एक छोटे छोटे. दाखवेन पूर्ण व्हिडिओ बघा. फोटोशूट चालू आहे म्हणून गणपती बघा मोठे मोठे आणतात आहे. आणि किशोर किशोर पण आहे, मोठा चिंतामणी आहे. हा बघा, ऊन पण झालं, मगाशी ऊन नव्हतं. एक तिकडं आहे रस्त्यावरती आणि एक इथं.
आला असतो डोंबोवर रांजण.
ऊन भरपूर रे, मध्ये मध्ये जात आहे. मग मगाशी आले तेव्हा ऊन नव्हतं, आता ऊन आलं. जेव्हा शूट सुरू केलं तेव्हाच ऊन आलं. बघा, गणपती बाप्पा दाखव.
सुबक अशी मूर्ती.
आता भारी. ए बा.
हा.
हे गेला तिकडेच नाही, तिकडेच काम आलाय.
मित्रांनो, दुपारचे वाजलेत बरोबर आता साडेतीन आणि शूट संपून आम्ही घरी आलो आहे. सगळ्याच बाप्पांचा फोटो नाही काढलेला आहे, मेन मेन होते ना, बहुतेकशा बालमूर्त्याच आणि जे सजावट केलेले होते आणि मेन म्हणजे प्लास्टरचे होते त्याच गणपतींचे फोटो काढले, कारण मातीचे गणपती जड असतात. आणि आता गावीसुद्धा मातीच्या गणपतीपेक्षा प्लास्टरचे गणपती जास्त असतात सगळीकडेच. आणि संकू पण आहे सोबत, संकू त्याला बिलाची पिशवी घेऊन आला आहे घरी.
स्टार.
स्टार. आणि मस्त काही शांत वातावरण आहे.
तर आताचा व्हिडिओ इथेच थांबवतो आहे. तर आता घरी आलो आणि जास्त मोठा का व्हिडिओ नव्हता, छोटासाच होता. अजून पण आपल्याला गणपतीचे कारखाने फिरायचेत. आता आपण गेलो होतो गणाधीश कला केंद्र आगव्यातमध्ये आणि अजून आहेत बहुतेकसे, अजून एक शूट लागलं आहे तर सांगेन तुम्हाला, व्हिडिओ बनवेन जाईन तेव्हा. म्हणून व्हिडिओ कशा वाटतात कमेंट करून नक्की सांगा. आणि मागचा व्हिडिओ आपला मंदिराचा होता. जास्तच कोणतरी आठवण काढते <laughs> हसतो हा बघ.
नक्कीच.
पाऊस पाऊस पण आता कमी होता, तिकडे गेला थोडासा लागला पण आता कमी आहे. हे दोघं बघा, बबलूने बघा कसे बसलेत ते दोघे जण. खावा बाय, ए खावा बाय, ए का रे रागावलास? हे दोघे जण बसले तिथं. असा साईडचं वातावरण मस्तपैकी दुपारचं. आणि व्हिडिओ थांबूया. पण आता झालं, उद्या I T आयत पेपर आहे त्याचा, उद्या पेपर आहे ना, उद्या पेपर आहे.
होय ते
मग एक तारखेला परत आम्ही शूट करणार आहे, आमचंच शूट करणार आहे, है ना.
फ्री. एक तारखेपासून फ्री.
जरा उद्या सलूनमध्ये जाणार, मस्तपैकी चकचका चकाचक होणार आणि मग एक तारखेला शूट करणार, एक नाही दोन तारखेला गणपती बाप्पासोबत आपला. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. छोटाच व्हिडिओ होता, म्हटलं जाऊया व्हिडिओ करत करत. तर आणि कसं रेग्युलर व्हिडिओ टाकायचा ठरवलं आहे ना, दिव दिवसाला एक ना एक तर व्हिडिओ, तर म्हटलं व्हिडिओ बनवून आणि पोस्ट करूया. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. चॅनलवरती नवीन चॅनल सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि कोकण गायसोबत सगळ्यांनी घर बसल्या कोकण दर्शन. चला भेटू पुढच्या व्हिडिओ. आतासाठी टाटा बाय बाय.
टाटा.
चला.